मित्रांनो, आज मुंबईमध्ये रात्रीपासून पाऊस भरपूर पडतोय. आता थोडा थांबला आहे आणि ही आहे विरादेसाची परिस्थिती. इथे थोडाही पाऊस पडला तर पाणी भरतं. पण आता पाऊस कमी असल्यामुळे आता थोडं पाणी ओसरलं आहे, नाहीतर इथे पूर्ण पाणी भरलेलं असतं. इथे रात्रभर जोरदार पाऊस कोसळतोय मुंबईमध्ये. मे नंतर जून पूर्ण महिना गेला, जुलै अर्धा महिना गेला आणि आता जुलैची एंडिंग सुरू झाली आहे आणि आता पावसाची सुरुवात मुंबईमध्ये झाली आहे. मुंबईमध्ये जो पाऊस पडतो तो 5 मिनटं पडतो आणि पूर्ण दिवस पडत नाही. पण आज रात्रभर पाऊस कोसळला आहे. हे बघा, सगळ्या गाड्या तुडुंबर पाण्यात चालतात आहे. आणि आता जरा पाऊस कमी झाला आहे. मी ऑफिसमध्ये निघालो आहे कारण की माझं ऑफिस नियर बाय आहे, 2 किलोमीटर चालत आहे, त्यामुळे एवढा प्रॉब्लेम नाही आहे. पण जे लांबची लोकं आहेत, विरार, कल्याणवरून येणारी लोकं, त्यांना भरपूर त्रास झाला असेल आज ऑफिसमध्ये यायला, कारण की ट्रेन लेट असतील त्याच्यामुळे. आता पण पाऊस भरपूर भरला आहे, तो परत कोसळेल जोरदार. रस्त्याच्या दोन्ही बाजूला पाणी भरलं आहे. जायला रस्ता पण नाही आहे. इकडून गेलो तरीसुद्धा प्रॉब्लेम होईल, पण जरा फुटपाथवरून चालू, नाहीतर पूर्ण कपडे भिजवून टाकतील माझे. बघा, या सोसायटीमध्ये पण पूर्ण पाणी भरलं आहे. जे फुटपाथ आहे त्याच्यावर चालण्यासाठी भीती वाटते, कारण की या फुटपाथवर असे गटारं असतात. पाणी भरल्यामुळे हे गटाराचे वरचे ढाकण निघून जातात आणि आतमध्ये जाण्याची भीती असते, म्हणून फुटपाथवर मी लवकर चालत नाही पावसामध्ये.
हे बघा, पूर्ण कव्हर झाली पावसामध्ये. बहुतेक गाड्या इथे बंद पडून उभ्या आहेत असेच. मेमध्ये जो मुंबईमध्ये पाऊस पडलेला 2-4 दिवस, त्याच्यानंतर असा कंटिन्यू पाऊस पडलाच नाही मुंबईमध्ये आणि आज तो पडला आहे जोरदार. इकडे कधी भाज्यांची गाडी उभी राहत नाही त्या रोडला, पण आज बहुतेक पावसामुळे इथेच माल उतरून गेली गाडी वाटतं. त्याच्यामुळे सगळे हातगाडीवाले इथेच आले माल उचलायला, भाजी उचलायला. हे काय, तर हे विकायला नाही, आता इथून ते आपल्या आपल्या एरियामध्ये जातील विकायला. हे फ्रेश भाजी आली आहे मुंबईमध्ये. पावसाची जोरदार सुरुवात. असाच पाऊस मुंबईमध्ये पडू दे, कारण की सध्या मुंबईमध्ये डेंग्यू, मलेरिया, टायफॉईडची भरपूर साथ आहे. कारण की 5 मिनटं पाऊस पडतो आणि जातो, त्यामुळे सगळीकडे चिखल चिखल झाल्यामुळे डेंग्यू मलेरियाचे मच्छर होतात आणि लोक कंटाळली आहेत डेंग्यू मलेरियापासून. जिकडे जावा तिकडे डेंग्यू मलेरियाचे पेशंट आहेत. हे बघा, पाऊसमुळे या गाडीला झाकून ठेवलं आहे. सध्या या गाड्यांना आता काम नाही आहे पावसामध्ये. पावसामध्ये मातीचं काम कमी आहे, त्यामुळे अशा गाड्या सगळ्या उभ्या आहेत इथे. हे बघा, हे सगळ्या मातीच्या गाड्या आहेत, सगळे कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये असतात. पण पाऊस जोरदार असल्यामुळे आज यांना आराम आहे. त्या ठिकाणी पण बघा सगळ्या गाड्या उभ्या आहेत. नाहीतर हे गाड्या सकाळी 6 वाजता निघतात, ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत चालतात रस्त्यावर. ते गुडघ्याच्या वरती पाणी असतं या रोडला, पण कसं पुढे 2 पंप लावले आहेत, परमनंट पंप लावलेले असतात तिथे. पावसामध्ये ते लगेच चालू करतात, त्यामुळे पाणी लगेच निघून जातं. नाहीतर इकडचं पाणी लवकर निघत नाही. तर संध्याकाळी बघू इकडची परिस्थिती काय असते. जर पाऊस असेल तर. तिथे पूर्ण ट्रॅफिक जाम झाली आहे, कशामुळे झाली माहिती नाही, बघूया. कारण की पावसामध्ये ते गाड्या कुठे पण उभे करतात, काय पण करतात, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होतो. लोकांना येण्या जाण्यासाठी पण रस्ता नसतो.
हे असे रॉंग वेमध्ये घुसतात, त्याच्यामुळे ट्रॅफिक लागतो. हा रॉंग वेमध्ये गेला ब्लिंकिटवाला, त्याची गाडी बंद पडली आहे, बिचारा ढकला ढकला नंतर. हा आहे वीरा देसाई रोड अंधेरीमध्ये. हा, इकडे पाणी भरल्यामुळे ट्रॅफिक जाम झाला आहे. या साईडला शाह इंडस्ट्रियल इस्टेट आहे, इथून पण गाड्या येतात, त्यामुळे थोडीशी ट्रॅफिक लागते. बघा, आणि जाण्यासाठी थोडा रस्ता पण नाही ठेवला, त्याला चिटकूनच न्यायची आहे गाडी.
अरे पूरा जाम है, वरतून जा वरतून.
मी आलो वरून बिल्डिंगच्या साईडला, पण थोडं शूट करूया, तुम्हाला दाखवतो. ट्रॅफिक जाम आहे इथे, फुल ट्रॅफिक जाम आहे इथे. इथेच पुढे मोटर लावली आहे, पण अजून पाणी निघालेलं नाही आहे. आणि परत पाऊस थोडा सुरुवात झाली आहे रिमझिम. हा इलेक्ट्रिसिटी बॉक्स बघा, पूर्ण पाण्यामध्ये भिजला आहे, पण अजून त्या ब्लॅक लाईनच्या वरती पाणी गेलं नाही आहे. हे बघा, बिचारी स्वतःला सांभाळत सांभाळत येते ती. मी पण फुटपाथवर होतो, पण आता मधोमध आलो, कारण की भीती वाटते, कारण हे गटारं उघडी असतात, त्याच्यामुळे पडण्याची भीती. हातामध्ये मोबाईल पण आहे, लक्ष नसेल, त्यामुळे रस्त्यावरती झालो. आपला रस्ता ठीक आहे. पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. जास्ती नाही, अजून अर्ध्या किलोमीटरवर माझं ऑफिस आहे. मी तर लगेच पोचीन, पण मला काय प्रॉब्लेम नाही एवढा. तर काय माहिती ऑफिसमध्ये मी एकटाच आहे की अजून कोण आहे. तर आमच्या ऑफिसमध्ये 4 जणांचा स्टाफ आहे, तिघं लांबून येतात, मी फक्त जवळून येतो. हा साफसफाई कर्मचारी कचरा घेऊन पावसात पण काम करतोय.
अशा कर्मचाऱ्यांची गरज आहे BMCमध्ये, नाहीतर आज BMCमध्ये तर बहुतेक कर्मचारी आलेच नसतील. पाऊस भरपूर आहे, चला सुट्टी करूया. पण प्रायव्हेटवाल्यांना ती मुभा नाही आहे, प्रायव्हेटवाल्यांना कामाला यावंच पडतं, नाहीतर खडा लागतो. पण मुंबईमध्ये असा पाऊस पाहिजे, रोज नको पण कधीतरी असा पाऊस पाहिजे. हे बघा, मगासपासून ट्रॅफिक जाम आहे इथे आणि पाऊस परत जोरदार सुरू झाला आहे. बघा, लोक फुटपाथचा यूज करतात आहे, पण फुटपाथ वापरणे किती रिस्की आहे, कारण हे BMCमध्ये काम करणारी जी लोकं असतात, जेव्हा गटारं साफ करतात ती गटाराची ढाकणं बरोबर लावत नाही, तुटलेली असतात तशीच सोडून जातात. त्यामुळे गटारात पडण्याची भीती खूप असते. त्यामुळे सहसा पाणी भरल्यास फुटपाथवर न चालता मग रस्त्याच्या मधोमध चाललेलंच बरं आहे. थोडं गाड्यांचा त्रास होतो पण ठीक आहे, गटारात पडण्यापेक्षा गाड्यांचा त्रास झेललेला बरं. हां, आता इथे पाणी, आता मी पाण्यातून बाहेर आलो. BMCची ड्युटी चालूच आहे पावसामध्ये. पाऊस आता परत सुरू झाला आहे. सकाळी खूप पाऊस होता. मग दाखवतो दत्ताजी साळवी मार्ग. रिमझिम पाऊस सुरू आहे आता, जोरदार नाही. अगर हा पाऊस एक तास जोरदार पडला तर हा पूर्ण वीरा देसाई रोड जाम होतो. या रोडला पाणी नसतो, पण जोरात पाऊस पडला की हा रोड जाम होतो. मग कळतं की मुंबईत जोरदार पाऊस झाला आहे. या वेळेला रस्त्यावर खूप कमी लोक असतात, कारण की 10 वाजून गेले, त्याच्यामुळे सगळे आपापल्या ऑफिसमध्ये असतात. पण आज सगळ्यांना उशीर झाला आहे, त्याच्यामुळे सगळे रस्त्यावरच दिसतात आज ऑफिसची मंडळी.
मित्रांनो नमस्कार. आता मी तुम्हाला आमच्या वीरा देसाई रोडचा हाल दाखवला आहे, जो पावसामध्ये पूर्ण भरला असतो आणि रात्रभर पाऊस पडल्यामुळे खूप भरला आहे. पण आता अर्धा तास झाला पाऊस कमी आहे, त्याच्यामुळे पूर्ण पाणी ओसरलं आहे. नाहीतर हाल भरपूर झाले असते, मी पण घरी गेलो असतो. आणि आता माझं ऑफिस 200-300 मीटरवर आहे आणि खूप दिवसांनी मला छत्री उघडण्याचं भाग्य मिळालं आहे. तर मी दरवेळी मोबाईल छत्री बॅगमध्ये ठेवतो आणि घरी जातो, पण आज ते भाग्य मिळालं की छत्री उघडली. आणि आता जोरदार पाऊस सुरू झाला आहे, पण वाटत नाही जास्ती वेळ तो पाऊस पडेल. हे बघा, सकाळी भरपूर पाऊस होता आणि मेसेज आला आपला हवामान खात्याचा की येणाऱ्या 2-3 तासात पाऊस जोरदार पडेल. मेसेज आला आणि पाऊस कमी झाला. आपला हवामान खातं आपल्याला सांगतं की पाऊस जोरदार पडेल आणि त्याच्या विरुद्धच होतं, पाऊस पडतच नाही. पण आज बघू, हवामान खात्याने परत सकाळी मेसेज पाठवले आहेत की येणाऱ्या 3-4 तासात मुंबईत जोरदार पाऊस पडेल. नक्की पडेल की नाही पडेल माहिती नाही, पण मी तुम्हाला अपडेट देत राहीन. धन्यवाद.